श्री.शांतीसागरम् तीर्थ भोज येथे विश्व नवकार महामंत्राचे पठण करून विश्वशांतीसाठी केली प्रार्थना.
नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवच्छायाणं, नमो लोये सव्वसाहुणं.
निप्पाणी तालुक्यातील भोज येथे श्री.शांतीसागरम् तीर्थ श्री शांतीसागरजी स्मारकमध्ये विश्व नवकार महामंत्र दिनानिमित्त नवकार महामंत्राचे पठण करून भगवान श्री महावीर प्रथमाचार्य चारित्र चक्रवर्ती आचार्य श्री शांती सागरजी महाराज आणि समस्त तीर्थंकर जैन देवतांना नमन करून विश्वशांतीसाठी प्रार्थना करण्यात आली.
10 एप्रिल रोजी श्री महावीर भगवान यांचा जन्म कल्याणक साजरा होत असून या पार्श्वभूमीवर भोज येथील आचार्य श्री शांती सागरजी स्मारकमध्ये श्री शांती सागरम तीर्थ समिती आणि सकल दिगंबर जैन समाज श्रावक श्राविकेंच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या शुभहस्ते आचार्य श्री शांती सागरजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून विश्व नवकार महामंत्र पठणास सुरुवात करण्यात आली.
विश्वशांतीसाठी संपूर्ण जगभरामध्ये विश्व नवकार महामंत्र दिवस आयोजित केला जातो. याच दिवशी जैन धर्मातील सर्व शक्तिशाली मानला जाणाऱ्या नवकार महामंत्राचे सामूहिक पठण आणि जप करून भोज गावातील श्रावक श्राविकांनी समस्त जीव जातींच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान लाभो अशी प्रार्थना केली. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.